बघा, 500चे 20% अधिक 280चे 30% वजा 400चे 10% बरोबर किती असा प्रश्न. लक्ष द्या, सोडवायचा कसा? 500 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह 20% मांडायचे कसे, तर 20 छेदस्थानी 100 अधिक 280चे 30%, 280 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह 30% म्हणजे 30 छेदस्थानी 100, इथं हे वजा चिन्ह 400 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह 10% म्हणजे 10 छेदस्थानी 100. ही अशा पद्धतीची मांडणी. या दोन शून्याला हे दोन शून्य, इथं या शून्याला हा शून्य, या शून्याला हा शून्य गायब, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब. इथं 5 आणि 20 उरले सर, 5 गुणिला 20 अधिक इथं 28 आणि 3 उरले, 28 गुणिला 3, इथं वजा चिन्ह 4 गुणिला इथं 10. ओके, हा गुणाकार 100 अधिक हा गुणाकार 3 8 24 2 3 2 6 2 8, वजा चिन्ह हा गुणाकार 40. आता ही बेरीज 184 वजा चिन्ह हे 40, ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 144 पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.